मंडळी, दुपारी एका शेतकऱ्याचा फोन आला. म्हणाले, साहेब तुमच्या चॅनेलवरून एक बातमी पसरवा, माझ्या शेतात गांजाची झाड आहे. बातमी बघून प्रशासन बघा कसं धावत पळत पंचनाम्याला माझ्या शेतात येईल. पावसानं वाहून गेलेल्या माझ्या शेताचा पंचनामा तरी करेल. चांगल्या गोष्टीसाठी थोडं खोटं बोलायला काय हरकत आहे. त्या शेतकऱ्याच्या बोलण्यानं क्षणभर निशब्द झालो. खरंच कसली ही हतबलता आणि कसली ही अगतिकता आहे. शेंगदाणे खाताना दोन शेंगदाणे खाली पडले तर आपल्या मनाला चुटपुट लागतं. विचार करा, ज्यानं मोठ्या आशेनं मातीत स्वप्न पेरलं, कष्टानं त्याला वाढवलं, हे सगळं डोळ्या देखत पाहून गेलं तर त्या शेतकऱ्याची काय अवस्था झाली असेल. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी तीस जिल्ह्यातल्या सहाशे चोपन्न महसूल मंडळांमध्ये बासष्ट लाख सतरा हजार पाचशे चाळीस एकर इतक्या शेतीचं नुकसान झालं. पायात चिखल.